उन्हाळ्याचे दिवस आले, झाली लग्ने सुरू. रावांचं नाव घेऊन केला आमचा संसार सुरू. कलियुगात घडलाय ह्यांच्या रूपाने चमत्कार. रावांचे नाव घेऊन सर्वांना करते नमस्कार. पत्रिका जुळल्या योग आला जुळून, पत्रिका जुळल्या योग आला जुळून. रावपती मिळाले म्हणून नवस केला कुलदेवतेला स्मरून. साईबाबाच्या चरणी कीर्तन चालते मजेत. रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेत. पूजेला बसणार म्हणून घातला सदरा. रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा. पूजेला जमले सारे घर सोबती, पूजेला जमले सारे घर सोबती. रावांसोबत करते सत्यनारायणाची आरती. शुभ कार्याच्या दिवशी नटण्यासाठी स्त्रिया असतात खूप हौशी. रावांचे नाव घेते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. लग्नामध्ये होती बासुंदीची गोड मेजवानी. रावांच्या साथीने लिहिली प्रेमाची कहाणी. आजचा दिवस आहे दोन्ही परिवारासाठी खास. रावांना भरवते मी पुरी भाजीचा घास. गाजरला इंग्लिशमध्ये म्हणतात कॅरेट, गाजरला इंग्लिशमध्ये म्हणतात कॅरेट. रावांसोबत झाले माझे लव्ह मॅरेज. पाणीपुरीमध्ये असते आंबट गोड पाणी. राव आहेत राजा आणि मी त्यांची राणी. मँगो ज्यूस बनवण्यासाठी आंब्याची काढते साल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. मुलींची आवडती डिश आहे पाणीपुरी, मुलींची आवडती डिश आहे पाणीपुरी. पण राणी माझ्यासोबत खाते फक्त शेवपुरी. उभा होतो मळ्यात, नजर गेली तळ्यात. नवरत्न हार राणीच्या गळ्यात. पार्वतीचा महादेव आणि सीतेचा राम. राणी आली जीवनी, आता आयुष्यभर आराम. कळी हसेल फूल उमलेल, कळी हसेल फूल उमलेल, मोहरून येईल सुगंध. रावांच्या सोबतीत गवसेल आनंद.